Hello everyone and welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी हरतालिकाची पूजा कशी केली, अगदी सर्व तयारीपासून तर पूजेपर्यंत सर्व काही. चला तर मग वेळ वाया न घालवता बघूया कशी केली मी पूजा. तर उद्या हरतालिका आहे म्हणून सर्व सामान मी आजच गोळा करते आहे. तर इथं मी आमच्या सोसायटीच्या गार्डनमधून थोडीशी वाळू आणली आहे आणि तिला स्वच्छ धुवून घेतली. शक्यतो ही वाळू नदीमधली घेतात, पण आता सध्या ते पॉसिबल नाही म्हणून मी गार्डनमधलीच घेतली. त्यानंतर देवाला वाहण्यासाठी बेलाची पानं ऑर्डर केली होती. तर इथं बेलाची पानं अजिबात चांगली मिळत नाही. ही एवढीशी बेलाची पानं मी वीस रुपयाला घेतली आणि त्यातील फक्त पाच सहाच पानं चांगली निघालीत. त्यानंतर कलशासाठी ही पाच नागवेलची पाने, कलशासाठी नारळ, त्यानंतर ही दोन नागवेलची पानं गणपतीसाठी. गणपतीसाठी संध्याकाळीच ह्या दुर्वा मी काढून आणल्या होत्या. धोत्र्याचं फळ आणि ही पूजेसाठी काही फुले मागवली होती. त्यानंतर पार्वती मातेची ओटी भरण्यासाठी मी हे काही शृंगारचे सामान ऑर्डर केले होते. आता यामध्ये गोकर्णाचे फूल राहिले आहे, ते उद्या सकाळी आणेल. आणि इथं पूजेला लागणारी सर्व भांडी मी इथं धुवून घेतली आहे. त्यानंतर हा चौरंग माड्यावरून काढला, याला आता नीट पुसून घेते. आमचे घराचे फर्निचर बनतानाच मी हा चौरंग बनवून घेतला होता. आणि या चौरंगाला जे पाय आहेत ते सागाचे आहेत, ते माझ्या सासऱ्यांनी आम्हाला गावावरून बनवून पाठवले होते. आणि यावरती हे मोर बघता आहेत, हे मी एका स्टिकरमधून कट करून यावरती लावले आहेत. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशीच म्हणजे हरतालिकेच्या दिवशी मी इथं छान तयार झाली आहे. इथं मी उलट्या पदराची साडी घातली आहे आणि पदर डोक्यावरून घेतला आहे. साडीचा पदर खूप जड होता, त्यामुळे तो डोक्यावर व्यवस्थित राहत नव्हता आणि त्यामुळे माझे केससुद्धा खूप दुखत होते, म्हणून मी नंतर तो काढून टाकला. इथं मी सर्व सामान पूजेच्या जागी आणून ठेवते आहे, त्यामुळे मला पूजा चालू असताना कशासाठी उठायची गरज पडणार नाही. मी सकाळीच मधुरसाठी स्वयंपाक करून घेतला होता आणि अव्यासाठी त्याच्या दुधाची बॉटल भरून ठेवली होती आणि मधुरला सांगून दिले होते की अव्यांचे जे काय करायचे आहे ते तुम्हीच बघा, मला शांततेत पूजा करायची आहे आता. तर इथं मी पूजा करताना सर्वात आधी चौरंगावरती स्वस्तिक काढून घेतले. त्यानंतर आता इथं मी शंकराची पिंड मांडते. मी फर्स्ट टाईमच शंकराची पिंड मांडते आहे. याआधी मी दुसऱ्यांनीच बनवलेल्या पिंडीवरती पूजा केली आहे. माझी एक मैत्रीण बोललेली की ऑनलाईन शंकराची पिंड मिळते ती घे, पण मला असं स्क्रॅचपासून बनवायला खूप आवडते आणि आपल्या हाताने बनवलेल्या पिंडीवरती पूजा करण्यामध्ये वेगळाच आनंद असतो. तर इथं दुसऱ्या साईडला मी पार्वती माता बनवते आहे.
आणि पार्वती मातेसोबत त्यांच्या चार सखीसुद्धा बनवते. तर इथं रांगोळीऐवजी माझ्याकडे ही काही प्लॅस्टिकची डिझाईन्स आहेत, ते मी ठेवते आहे. त्यानंतर तेलाचा दिवा ठेवते आहे. पूजा करताना सर्वात आधी मी हा तेलाचा दिवा लावून घेते आणि त्यानंतरच माझी पूजा स्टार्ट करते. तर इथं सर्वात आधी मला गणपतीची पूजा करायची आहे. त्यानंतर मला कलशाची पूजा करायची आहे. कलश म्हणजे पाणी. कलशाच्या पूजेनंतर मी दिव्याची पूजा करणार आहे. दिवा म्हणजे अग्नी आणि अग्नीच्या पूजेनंतर मी जमिनीची पूजा करणार आहे. त्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावून मी महादेवाची पूजा करणार आहे आणि महादेवाच्या पूजेनंतर मी पार्वती मातेची आणि त्यांच्या सखींची पूजा करणार आहे. तर ही पूजा करताना मी तुम्हाला हरतालिकेची कहाणी ऐकवते. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यांत गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे हे तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातला पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले आणि अशी कन्या कुणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तोच तिच्यासाठी योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविलं आहे म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखींनी रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू त्यांना सांगितलंस, महादेवावाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्यास कबूल केले. ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखींनी तुला एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझे लिंग पार्वतीसह स्थापिलीस.
त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. आणि त्या पुण्याने इथलं माझं आसन हालले. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्यास कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिले. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली आणि यालाच हरतालिका व्रत असं म्हणतात. तर पूजा झाल्यानंतर मी अव्यानला घेऊन फ्रूट्स आणायला गेली. आमच्याकडे हा उपवास फळे किंवा दुधाचे काही गोड पदार्थ खाऊनच केला जातो. तिखट मीठ चालत नाही. म्हणून माझ्यासाठी इथं मी ही काही फ्रूट्स आणली आणि सोबत उद्यासाठी भाजीपालासुद्धा आणला. आज मला मिळाल्या भुईमुगाच्या शेंगा. त्यानंतर हे पेरू, पेर आणि ऑरेंजेस आणली. आज या भुईमुगाच्या शेंगांना मस्त भाजून खाईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.